तिचा आवाज काय?
दादा, काय नाव तुमचं?
पंकज रमेश राठोड.
गाव?
हे दुसऱ्या आयडीवर सोडलेलं आहे.
चिकणी डोमगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
कसं वाटते औषधानं?
माझा स्टाईलच वेगळा आहे ना.
आता मस्त वाटते, फ्रेश, एक नंबर.
दारू गिरू प्यायची इच्छा होते?
इच्छाच होत नाही.
किती हप्ते झाले तुमचे आता?
हा पाच हप्ता, पाचवा हप्ता.
हे दुसऱ्या आयडीवर सोडलेलं आहे.
हो का? जेवण गिवण?
जेवण तर फुलच होते.
हो का? दारूचा वास जर आला तर कसं वाटते?
दिसतंय.
दारूचा वास आला तर एकदमच मळमळ सुटून जाते.
हो का?
माहोल पा माहोल.
ते थांबूशाच वाटत नाही.
तुम्ही दादाला आणलं?
हा, मी दादाला.
दादा, इकडं पहा. नाव काय तुमचं?
माझं नाव रामेश्वर तुकाराम राठोड.
हे आमदार,
गाव?
चिचगाव.
तालुका?
तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
हो. कसं वाटतं? किती हप्ता आहे?
खासदार, आमदार सर्वच बसले.
तिसरा हप्ता होय.
कसं वाटते औषधानं?
चार आमदार, एक खासदार.
बढिया एकदम.
जेवण खावण?
जेवण होते भरपूर.
हो का?
हे आमदार, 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 चार आमदार, एक खासदार होतं ते.
दारू प्यायची इच्छा होते का?
दारूवाले जर बसले तर झोडपे वाटा मारा वाटते ते.
<laughs> हो का?
दारू प्यायचीच कुठं बसले तर झोडपे द्यावा वाटते.
हे जितणारी टीम.
हां हां. हे आहे आयुर्वेदिकची कमाल.
याच्यापासून आम्हाला लय आनंद आला.
तेच तर आहे.
माहोल पा माहोल.
तुमचा परिवार गिवार निकाल सुखी होऊन जातो.
सगळं सगळं सुखी आहे.
तो पहा बरं.
नाही तर आठ दिवसाच्या आठ दिवसाचे भांडण भांडणच पाहा लागे.
हे पहा धिंगाणा. नाचलो आम्ही.
हं.
आता भांडणही नाही होत आणि काहीच नाही. कुकडे जेवण केलं आणि कुकडे झोपलं तेही माहीत नाही पडत.
हो. हे आहे आयुर्वेदिकची कमाल.
हो ना.
वनस्पती आयुर्वेदिक.
धिंगाणा.